श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी या चॅनलवरती आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, रहस्यकथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये मी आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे रहस्यमय चक्रातील चक्री. या कथेच्या पहिल्या दोन भागात आपण बघितलं की माहीम पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका इमारतीत एका ब्लॉकमध्ये निर्मलाबाई नावाच्या वृद्धेचा खून होतो आणि या तपासादरम्यान माहीम पोलिसांनी एका रघु नावाच्या मुलाला अटक केलेली आहे. परंतु इन्स्पेक्टर जयकर जे सी I D crime ब्रांचचे आहेत त्यांना मात्र हा रघु संशयित वाटत नाही आणि ते आता चौकशीला माहीम पोलीस स्टेशनमध्ये आलेले आहेत. या कथेचा आता पुढील तिसरा भाग. माहीम पोलीस स्टेशनच्या इन्स्पेक्टरबरोबर चहा पीत पीत जयकर गप्पा मारत होते. दुपारी साडेबारा वाजता ते तिथे पोहोचले होते. अगोदर त्यांनी एक औपचारिकपणा म्हणून पंचवीस तारखेला संध्याकाळी माहीम पोलीस स्टेशनला जी दंगल उसळली होती त्या दंगलीची माहिती करून घेतली आणि नंतर ते निर्मलाबाई मर्डर केसकडे वळले. जयकरांना एकूण एक घटना सांगून झाल्यानंतर माहीमचे इन्स्पेक्टर म्हणाले, आम्ही अजून रघुची इन्क्वायरी केलेली नाही. आम्हाला तसा अजून वेळच मिळालेला नाही. पण साधी केस दिसेल, आरोपी सहज फुटेल. पण तुमचा नेमका संशय कुठे आहे? जयकरांनी विचारलं. आम्हाला एकूण तीन गोष्टींचा खुलासा करून घ्यायचा आहे. रघु श्रीरंगच्या घरी जाऊन आल्यानंतर त्याला सांगतो की मी कामावर येणार नाही. तोच रघु घरी सांगतो की मी दुपारी घरी जेवायला येणार नाही. रोज सकाळी तो ज्यांच्याकडे गाड्या धुतो त्यांच्याकडे तो त्या दिवशी कामाला गेलेला नाही किंवा उद्या येणार नाही असंही त्यांनी सांगितलेलं नाही. या तफावतींमुळे आमचा तो संशयित आहे. शिवाय फिंगरप्रिंट्स देखील जुळत आहेत. शुक्रवारी संध्याकाळी आमच्याकडे फिंगरप्रिंट्स ब्युरोचा रिपोर्ट आलेला आहे. जयकर काहीसे गंभीर होऊन विचार करू लागले. शिवाय फिंगरप्रिंट्सचे त्यांना विशेष नवल वाटत नव्हते, परंतु रघुच्या बाबतीत जी तफावत दिसून येत होती तिचा खुलासा देणं भाग होतं. हा खुलासा जर रघु समर्पकपणे करू शकला नसता तर त्याचा जेलमध्ये जाण्याचा रस्ता मोकळा होत होता. खुनासारख्या प्रकरणात खून सिद्ध झाला तर एकतर फासावर लटकावे लागले असते किंवा दहा वर्षांहून अधिक जेलमध्ये राहावे लागले असते. दहा वर्ष जेलमध्ये बंदिस्त अवस्थेत काढणे ही काय तशी साधी गोष्ट आहे का? आपल्या विचाराच्या तंद्रीतून भानावर येत जयकर म्हणाले, ठीक आहे, आरोपीला बाहेर काढा, आम्ही पण चौकशी करून बघतो. एक हवालदार इन्स्पेक्टरांच्या केबिनमधून बाहेर पडला तसे जयकर म्हणाले, आणि तसं काही नाही हा, ही तुमचीच केस आहे, तुम्हीच पूर्ण करा. आम्हाला जर रघुच्या विरुद्ध काही मिळालंच तर ते आम्ही तुम्हालाच देतो. तसं काही नाही साहेब, केस तुम्ही घेतली तरी चालेल. कुठूनही केस डिटेक्ट व्हायला हवी, मग ती तुम्ही केली काय आणि आम्ही केली काय, फरक काय पडतो?
जयकर काही बोलणार इतक्यात एक हवालदार रघुला बरोबर घेऊन आला. रघुच्या हातात बेडी अडकवली होती. जयकर रघुकडे क्षणभर बघतच राहिले. त्यांच्यासमोर हडकुळ्या अंगकाठीचा एक तरुण उभा होता. रघु भलताच भेदरला होता. जयकरांनी रघुला नीट न्याहाळून घेतले आणि सावकाश विचारले, काय रे बाबा, निर्मलाबाईने तुझं काय वाकडं केलं होतं? नाही साहेब, काही नाही, रघु रडत रडत म्हणाला. मी खून नाही केला, मी कुणी नाही, मला काहीच माहीत नाही. एवढं बोलून रघु अधिक मोठ्याने रडू लागला. जयकरांनी त्याला दम देऊन गप्प केलं आणि ते म्हणाले, ठीक आहे, मी निघतो, बघतो काय होतं ते. जयकर उठून बाहेरच्या वरांड्यात आले. रघुला क्राईम ब्रांचच्या स्टाफच्या स्वाधीन करण्यात आलं. बाहेर वरांड्यातील एका बाकावर जितेंद्र आणि आशा बसले होते. जयकर जेव्हा पोलीस स्टेशनात आले तेव्हाच माहीमच्या इन्स्पेक्टरांनी जितेंद्रला फोन करून पोलीस स्टेशनवर बोलवून घेतलं होतं. जितेंद्र आशासह आपल्या स्कूटरवरून पोलीस स्टेशनवर आला होता. आता ही सारी मंडळी प्रतिभाच्या रोखाने जायला निघाली. जितेंद्रची स्कूटर पुढे आणि सीआयडीची स्टेशन वॅगन स्कूटर मागून धावू लागली. जयकरांनी आता आपला नेहमीचा पवित्रा घेतला. त्यांनी शांतपणे रघुला विचारलं, रघु, तू खून नाही ना केलास? नाही साहेब, खरंच मी नाही केला खून. रघुनं हात जोडले. ठीक आहे, मग तू घरी जा. अरे, याच्या हातातली बेडी काढा. एक मिनिटात रघुचा हात बेडीतून मोकळा करण्यात आला. रघु अवाकच झाला. तो जयकरांकडे बघत राहिला. जयकर पुढे ड्रायव्हरच्या शेजारी बसले होते. मागे वळून रघुकडे ते पाहत म्हणाले, रघु, मी तुला खरंच घरी पाठवणार आहे, मात्र तू मला सगळं खरं खरं काय ते सांगायचं आणि सरळ घरी निघून जायचं. साहेब, तुमच्यापासून मी काय लपवून ठेवणार? माझ्या आई बहिणीची शपथ घेऊन सांगतो, मी तुम्हाला सगळं खरं खरं सांगेन. बरं, मला एक सांग, जयकरांनी विचारलं, ज्या कारखान्यात तू नोकरी करतो तिथं तुला पगार किती मिळतो? दोनशे पन्नास रुपये साहेब. तुझी इतर कमाई किती? जितेंद्र शेठ मला महिन्याला चाळीस रुपये देतात. मी ज्या गाड्या धुतो त्यांना त्या पंचवीस रुपये, स्कूटर पंधरा रुपये मिळून महिन्याला साडेतीनशे रुपयेपर्यंत मिळतात साहेब. मग महिना अखेर उरतात किती? नाही साहेब, रघु कळवळून म्हणाला, जेमतेम आम्ही महिना भागवतो. पाच पंचवीस रुपये उरले तर आमचं नशीब. आता जयकर रघुकडे एकटक बघू लागले. ते आपली नजर अजिबात हलवत नाही. जयकरांची ती भेदक नजर बघून रघु गांगारून गेला. सब इन्स्पेक्टर कामत आणि त्यांचा स्टाफही चकित झाला. अर्थात या सर्वांनी जयकरांबरोबर काम केलं होतं, तसंच काहीतरी साहेबांच्या मनात आहे ही गोष्ट स्टाफच्या लक्षात आली. ठीक आहे रघु, जयकर म्हणाले, तू किती खरं बोलतोस ते तर मला समजेलच. माहीम पोलीस स्टेशनवर येण्यापूर्वी जयकरांना रघु संशयित वाटत नव्हता, परंतु स्टेशनवर आल्यानंतर मात्र जयकरांच्या मनाची स्थिती काहीशी विचित्र झाली. त्यांच्याही मनात रघुबद्दल संशय निर्माण होऊ लागला. रघुनं आपण आजारी असल्याचं श्रीरंगला खोटंच सांगणं, कारखान्यात खूप काम असल्यामुळे आपण घरी जेवायला येणार नाही असं घरी सांगणं आणि पूर्वसूचना न देता गाड्या धुवायला न जाणं या जरी संशय घेण्यासाठी पुरेशा गोष्टी होत्या, तरी जयकर मनोमन एका वेगळ्याच गोष्टीचा विचार करत होता.
जयकर जेव्हा माहीम पोलीस स्टेशनमध्ये बसले होते तेव्हा एक मोठे प्रश्नचिन्ह त्यांच्यासमोर उभे होते. माहीमच्या इन्स्पेक्टरांबरोबर गप्पा मारता मारता सहज म्हणून जयकरांनी पंचवीस तारखेचं लॉकअप रजिस्टर चेक केलं. त्या दिवशी संध्याकाळी रघुला अटक करण्यात आली होती. रघुच्या अटकेपुढे रघुच्या अंगझडतीचा उल्लेख होता. पोलीस स्टेशनात रघुची जेव्हा झडती घेण्यात आली तेव्हा त्याच्याजवळ रोख सहाशे सत्तर रुपये सापडले होते, अशी नोंद लॉकअप डायरीत होती. जयकर विचार करत होते ते याच गोष्टीचा की निर्मलाबाईंच्या ब्लॉकमधून रोख दोनशे तीनशे रुपयांसह दहा बारा हजारांचे दागिने चोरीस गेले होते. रघु त्याच दिवशी संध्याकाळी पकडला गेला होता. आता जयकरांच्या मनातील प्रश्नचिन्ह वाढत होतं ते याचसाठी, ज्या रघुच्या घरात महिना अखेर पाच पंचवीस रुपये उरत नाही त्या रघुच्या खिशात महिना अखेरीस पंचवीस तारखेला सहाशे सत्तर रुपये कुठून आले? जयकरांनी आपल्या मनातील हा प्रश्न मनातच ठेवला होता. अगदी योग्य वेळी ते रघुला हा प्रश्न विचारून पैचात पकडणार होते. सीआयडीची स्टेशन वॅगन प्रतिभाच्या पटांगणात येऊन थांबली. जितेंद्र आणि आशा अगोदरच पुढे पोहोचले होते. जयकरांची पार्टी स्टेशन वॅगनमधून खाली उतरली. जयकरांनी त्यांच्या पद्धतीने अगोदर त्या सबंध सोसायटीची पाहणी सुरू केली. ही बिल्डिंग कुठे आहे, त्या बिल्डिंगच्या समोर काय आहे, कुठून काय काय दिसतं वगैरे गोष्टी त्यांनी आपल्या सराईच नजरेने टिपून घेतल्या आणि नंतर ते निर्मलाबाईंच्या ब्लॉकमध्ये आले. जितेंद्र अगोदरच वर आलेला. जयकर वर येता क्षणी ते अगोदर ब्लॉकच्या दरवाजापाशी थांबले. त्यांनी डॉक्टर काळे आणि परांजपे या दोघांच्या ब्लॉककडे नजर टाकली. नंतर ते क्षणभर विचारात गुरफटले. त्या दारापाशी पोहोचता जयकरांच्या मस्तकातील पीडा वळवळू लागला. त्यांच्यातील तपास अधिकारी पुन्हा जागा झाला. ते सहज आपल्या मनाशी म्हणाले, रघु जर या प्रकरणात असेल तर काही प्रश्न येत, पण तो जर नसेल तरी काही हरकत नाही. आपलं काम बरंचसं सोपं झालं. जयकरांनी ब्लॉकची पाहणी सुरू केली. निर्मलाबाईंच्या खुनानंतर त्या ब्लॉकचा वापर करण्यात आला नव्हता, त्यामुळे ब्लॉकमधील साऱ्या वस्तू जशाच्या तशा होत्या. निर्मलाबाईंची यात्रा दुसऱ्या दिवशी जितेंद्रच्या मयूरमधील निवासस्थानावरून निघाली होती. त्यानंतरच्या दोन दिवसात जितेंद्रला प्रतिभावर येण्याचं काहीच कारण उद्भवलं नव्हतं. जयकर नीटपणे ब्लॉकची पाहणी करत होती. त्या ब्लॉकच्या मध्यभागी एक छोटंसं टेबल होतं. टेबलाभोवती दोन खुर्च्या होत्या. टेबलावर काही गुजराती पुस्तकं, प्रामुख्याने धार्मिक पुस्तकं होती. कोपऱ्यात आणखी एका टेबलावर देवादिकांचे बरेचसे फोटो आणि पूजेचे साहित्य होते. दुसऱ्या कोपऱ्यात एक छोटासा दिवाण होता. त्या दिवाणावरच निर्मलाबाई झोपत असत. हा जो दिवाण होता त्या दिवाणालगत एक छोटी आराम खुर्ची होती. ही खुर्ची खास निर्मलाबाईंची होती. त्या नेहमी याच खुर्चीत बसायच्या. तिथेही काही धार्मिक पुस्तकं आणि निर्मलाबाईंचा चष्मा होता. ज्या कपाटातून ऐवज चोरीस गेला होता ते कपाट आपल्या बेडरूममध्ये होतं. जयकरांनी या बेडरूमची पाहणी केली. या कपाटाची चावी नेहमी निर्मलाबाईंकडे असायची. तीन चार चाव्यांचा जोडगा निर्मलाबाईंच्या साडीला खोचलेला असायचा. हे अगदी सरळ होतं की निर्मलाबाईंच्या खुनानंतर त्या साडीला खोचलेल्या चाव्या काढून घेण्यात आल्या असाव्या.
नंतर जयकर किचनमध्ये आले. ज्या सुरीनं निर्मलाबाईंचा खून झाला ती पाव कापण्याची सुरी किचनमध्ये होती. जयकर गंभीरपणे विचार करू लागले. त्यांचे विचारचक्र गती घेऊ लागले. कुणी इसम अगोदर ब्लॉकमध्ये शिरला आहे, त्याचं आणि निर्मलाबाईंचं काहीतरी बोलणं झालं असलं पाहिजे. त्यानंतर तो किचनमध्ये आला. त्यांनी किचनमधून सुरी घेऊन तो पुन्हा हॉलमध्ये गेला. किचनला लागून संडास बाथरूमची सोय होती. जयकरांनी जेव्हा या बाथरूमची पाहणी केली तेव्हा ते काहीसे स्तंभित झाले. आता मात्र त्यांच्या मनाची चलबिचल वाढली. बाथरूममध्ये असलेल्या पाण्याने भरलेल्या बादलीकडे आणि खुंटीला अडकवलेल्या निर्मलाबाईंच्या कपड्यांकडे पाहताच त्यांचं विचारचक्र अधिक वेगानं फिरू लागलं. पण निदान त्या क्षणी तरी गोंधळ असा होत होता की जयकर नेमक्या निष्कर्षापर्यंत येऊन पोहोचत नव्हते. क्षणापूर्वी जयकरांना जो रघु निरपराध वाटायचा तोच रघु पुढच्या क्षणाला अपराधी दिसत होता. अशा द्विधा मनस्थितीत जयकर बाहेरच्या हॉलमध्ये आले. तिथं शिपायांच्या गरड्यात रघु दीनपणे उभा होता. जयकरांनी जितेंद्र आणि आशाला शेजारच्या परांजपेच्या ब्लॉकमध्ये बसण्यास सांगितले. ते दोघे निघून गेल्यानंतर जयकर रघुला शांतपणे म्हणाले, रघु, आता मला असं सांग, तू इथं रोज सकाळी किती वाजता येतोस आणि आल्यानंतर काय काय करतोस? रघु आता जरा सावरला होता. जयकरांचं बोलणं ऐकून, वागणं पाहून आणि त्याहीपेक्षा आपल्याला अजून मारहाण झालेली नाही हे पाहून त्याच्या मनामध्ये काहीसा आत्मविश्वास निर्माण झाला होता. तो भराभर बोलू लागला, साहेब, मी इथे सकाळी सातच्या सुमारास, साडेसहा पावणे सातला मला दूध मिळतं. अगोदर का नाही मिळत? मिळतं की, पण पहाटे पाच साडेपाचला दूध घेऊन मी काय करू? दादीमा झोपलेली असते म्हणून मी जरा उशिराच येतो. मी जेव्हा येतो तेव्हा केव्हा केव्हा दादीमा झोपलेली असते किंवा जागी पण असते. इथे आल्यानंतर तू काय करतो? मी लगेच दूध गरम करत ठेवतो. पाणी गरम करण्यासाठी पाण्याचं भांडं गॅसवर ठेवतो. किचनमध्ये साफसफाई करतो. तेवढ्यात दूध गरम होतं. नंतर मग मी बेडरूम आणि हॉलमध्ये झाडू मारतो. फर्निचरवरून कपडा फिरवतो. तोपर्यंत दूध थंड होतं. मग मी पाव कापतो. दूध पाव दादी मला देते. गरम झालेलं पाणी बाथरूममध्ये नेऊन टाकतो. मग माझं काम संपतं. नंतर जेवणाचा डबा आहे का ते पाहतो. असेल तर डबा उचलून आशाबाईंच्या घरी नेऊन देतो. नसेल तर आशाबाई आदल्या दिवशी जेवण घेऊन आल्या आणि त्याच पुन्हा डबा घेऊन गेल्या हे मला समजतं. मग मी दादीमाकडून तीन रुपये तीस पैसे घेतो आणि बाहेर पडतो. हे सर्व किती वेळ चालतं? अर्धा पाऊण तास. तू हे तीन रुपये तीस पैसे कशासाठी घेतोस? दुधासाठी आणि पावासाठी. तीन रुपये दूध आणि तीस पैसे पाव. रघु, जयकर जरा शांतपणे म्हणाले, तू जसा रिकामा डबा घेऊन जातो तसा दुसऱ्या दिवशी दूध आणायचं आहे म्हणून रिकाम्या बाटल्या बरोबर नेत नाहीस? नाही साहेब, रघु चटकन म्हणाला. बाटल्या नेण्याचा प्रश्नच नाही. मी पॅकबंद प्लास्टिक पिशवीत आणतो. महानंदा दूध अर्धा लिटर स्पेशल दुधाला तीन रुपये पडतात.
हम्म, जयकरांनी हुंकार भरला. म्हणजे सकाळी सर्व कार्य आटोपल्यानंतर रघु पुन्हा सबंध दिवसात इथे येत नाही तर? विचारांचं एक लहानसं वादळ त्यांच्या मस्तकामध्ये थैमान घालू लागलं. क्षणभर रघुकडे रोखून ते म्हणाले, ठीक आहे रघु, पंचवीस तारखेला सकाळी तू किती वाजता आलास? साधारण सातच्या सुमारास. ठीक आहे. तू आलास तेव्हा निर्मलाबाई जाग्या होत्या का? नाही, मी बेल वाजवल्यानंतर त्या उठल्या. ठीक आहे. आता तू या ब्लॉकमध्ये आल्यानंतर जे जे काही केलंस आणि जसं केलंस ते ते आता तू मला करून दाखव. आम्ही इथे कोणीच नाही असं तू समज, फक्त तू आणि निर्मलाबाईच आहात. हा रघु थोडासा गोंधळला. मी दूध गरम केलं. तसंच मला करून दाखव. तुझ्या हातात दूध किंवा पाव जरी नसला तरी तो आहे असं समज. हे बघ, तू या दारापाशी येऊन उभा राहा. मी दादीमा आहे असं समज. मी दरवाजा उघडून तुला आतमध्ये घेतलंय. तू पुढं काय केलंस? काहीशा गोंधळलेल्या अवस्थेत रघुनं आपला उजवा हात वर उचलला. दोन पावलं तो आत शिरला. पायातल्या चपला काढून त्यानं दारापाशी ठेवल्या. बाहेरचं जाळीचं दार त्याने ओढून घेतलं. लॅच लागून ते दार बंद झालं. आतलं दार उघडच होतं. म्हणजे त्या इमारतीत जर कोणी वरून खाली आला किंवा खालून वर गेला तरी या जाळीच्या दरवाजामुळे त्याला आतील सारं काही दिसू शकत होतं. रघु किचनमध्ये आला. एकटे जयकर त्याच्या मागोमाग होते. रघुनं हातातील कल्पित दूध आणि कल्पित पाव स्वयंपाकाच्या उभ्या ओट्यावर ठेवला आणि प्रश्नार्थक मुद्रेने तो जयकरांकडे बघू लागला. एका भांड्यात तात्पुरतं पाणी घे आणि ते दूध समजून गरम कर. रघुनं झटकन एक भांडं घेतलं आणि त्यात अर्धा लिटर दुधाएवढं पाणी ओतून ते भांडे गॅसवर ठेवले. त्यानंतर एका भांड्यात स्नानासाठी पाणी घेऊन तेही भांडं गॅसच्या दुसऱ्या चुलीवर ठेवलं आणि तो किचन साफ करू लागला. जयकर हे अत्यंत काळजीपूर्वक बघत होते. मध्येच त्यांनी विचारलं, हे तू सर्व करत असताना निर्मलाबाई काय करत होत्या? दादीमा बाथरूममध्ये दात घासत होत्या, रघु म्हणाला. आणि त्यानं केर कचरा काढण्याचे संपवून तो गॅसपाशी आला आणि उकळत्या पाण्याचा गॅस बंद केला. रघुला दूध गरम करायला, किचन रूम साफ करायला किती वेळ लागला याचा अंदाज जयकर घेत होते. यानंतर रघु बेडरूममध्ये आला. तिथली साफसफाई केल्यानंतर त्यानं झाडू खाली ठेवला आणि खांद्यावर असलेल्या एका जुनाट कपड्याने त्याने कपाट पुसून काढलं. जयकर लक्षपूर्वक बघत होते. कपाट साफ करताना रघुचा हात कुठे कुठे लागतो ते त्यांना बघायचं होतं. बेडरूममधून रघु हॉलमध्ये आला. जयकर त्याच्या मागेच होते. हॉलमध्ये येताच त्यांनी विचारलं, तोंड धुवून झाल्यानंतर निर्मलाबाई काय करतात? त्या खुर्चीत बसतात, देवाचं पुस्तक वाचत. कोपऱ्यातील आराम खुर्चीकडे बोट दाखवत रघु म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून क्षणभर जयकरांनी स्वतःचा विचार केला आणि चटकन त्यांनी आपल्या एका शिपायाला त्या खुर्चीत बसायला सांगितलं. तो शिपाई खुर्चीत बसल्यानंतर ते रघुला म्हणाले, या खुर्चीत दादीमा बसली आहे असं समज. तू तुझं पुढचं काम कर.
रघु हॉल साफ करू लागला. इथे एक गोष्ट जयकरांना खटकत होती. रघु ब्लॉकमध्ये असताना त्याचं आणि निर्मलाबाईंचं काही ना काहीतरी संभाषण होत असेलच की. त्यांनी ते रघुला विचारताच रघु म्हणाला, काही ना काहीतरी घरगुती बोलणं चालू असतं. कधी त्या म्हणतात उद्या पाव नको आणू, बिस्किट आण, किंवा पावाबरोबर मस्का आण, आशाबाईला हा निरोप नेऊन दे, तिला औषधं घेऊन यायला सांग, वगैरे वगैरे. आमचं काहीतरी बोलणं चालू असतं. जयकरांबरोबर बोलतानाही रघु हॉलची साफसफाई करत होता. त्याच्या बोलण्यातील स्वर ऐकून आणि त्याच्या चेहऱ्यावरील भाव पाहून तो खरं बोलतोय याची खात्री जयकरांना हळूहळू वाटू लागली. पण म्हणून सगळ्याच गोष्टी काही निकालात निघत नव्हत्या. हॉलमधून रघु किचनमध्ये आला. जयकर त्याच्या मागे होतेच. वरचे स्नानाचे पाणी गरम झाले होते. रघुनं गॅस बंद केला आणि हातातील कपडाने ते भांडे उचलून तो बाथरूममध्ये आला. बाथरूममध्ये आणखीन एक रिकामी बादली होती. या बादलीत ते पाणी ओतून रघुनं थंड पाण्याचा नळ सुरू केला आणि तो पुन्हा किचनमध्ये येऊन त्यानं रिकामं भांडं जागेवर ठेवलं. कपडा ओट्यावर ठेवला आणि पुन्हा तो बाथरूमपाशी आला. थंड पाण्याचा नळ त्याने बंद केला. तिथल्या कोरीवरचे निर्मलाबाईंचे कपडे आणि टॉवेल काढून त्यानं बाथरूममधील खुंटीत अडकवले. प्लास्टिक मग बादलीत टाकला. सोपकेस काढून खाली ठेवली आणि तो किचनमध्ये आला. आता रघुनं ओट्यावरच्या काल्पनिक सुरीनं पाव कापला. ते तुकडे बशीत ठेवले. स्टँडवरची कपबशी काढली. काहीसे निवळलेले दूध त्याने एका कपात ओतले. भांडे पुन्हा गॅसवर ठेवून त्यावर झाकण ठेवले. नंतर एका हातात कपबशी आणि दुसऱ्या हातात पावाची बशी घेऊन तो हॉलमध्ये आला. जयकरांचा शिपाई खुर्चीत बसला होताच. त्याच्यापुढे दुधाचा कप आणि पावाची बशी ठेवून पैसे असं म्हणून पैसे उचलण्याचा आणि नंतर ते खिशात ठेवण्याचा आविर्भाव केला. निर्मलाबाई दररोज सुटे तीन रुपये तीस पैसे बाहेर काढून ठेवत होत्या. हे पैसे उचलल्याचा आविर्भाव करून रघुनं जयकरांकडे बघितलं. पैसे घेतल्यानंतर तू काय केलंस? रघु एका कोपऱ्यात गेला. तिथला जेवणाचा रिकामा डबा उचलण्याचा आविर्भाव करून तो दारापाशी गेला. त्यानं पायात चपला सरकवल्या. त्यानंतर मी दादीमाला सांगून निघून गेलो. आता पण जा, जयकर शांतपणे म्हणाला. असा रघु क्षणभर चक्रावला. तो दरवाजातून बाहेर पडला. जयकरांनी आपल्या सहकाऱ्यांना तिथेच थांबण्याची खूण केली. तेही ब्लॉकमधून बाहेर आले. रघु बाहेर घुटमळत उभा होता. थांबलास का? दार लावायचं. थांब, जयकर पुन्हा शांतपणे म्हणाले. असा रघु पुढे झाला आणि आतील दरवाजा त्याने जोरात ओढून घेतला. नंतर बाहेरचं जाळीदार आत ढकलले आणि तो जिन्याच्या पायऱ्या उतरू लागला. ब्लॉकच्या दोन्ही दारांना मूळचं लॉक असल्यामुळे ती दोन्ही दारं आपोआप बंद झाली. रघु, रोज दोन्ही दारं तू बंद करतोस? जिन्याच्या पायऱ्या उतरताना सहज म्हणून जयकरांनी विचारलं. होय साहेब. हम्म. एक लहानसा श्वास सोडून जयकर म्हणाले. नंतर निर्मलाबाई काय करतात? दूध पाव खाल्ल्यानंतर त्या आंघोळ करतात. मी पाणी काढून ठेवले आहे. नंतर लंच असतो. नंतर त्या पूजा करतात. मग त्या काय करतात ते मला माहीत नसतं.
जयकर आणि रघु खाली पटांगणात आले. त्या सोसायटीमधील सर्व बिल्डिंगमधील रहिवासी मंडळी जयकर आणि रघुकडे कुतूहलतेने बघत होते. रघु रस्त्यावर आला आणि जयकरांकडे बघू लागला. ब्लॉकमधून बाहेर पडल्यानंतर तू जिथे गेलास त्या दिशेला चालत राहा. रघु फुटपाथवरून चालू लागला. जयकर त्याच्याबरोबर चालत होता. काही अंतर चालून गेल्यानंतर जयकरांनी रघुला थांबवले आणि चल मागे असे म्हणून पुन्हा प्रतिभा सोसायटीत आले. सोसायटीच्या दारात दोन गुरखे उभे होते. त्यांनी जयकरांना सलाम ठोकला. जयकरांनी क्षणभर त्या दोघांकडे बघितले आणि त्यांना त्यांची नावं विचारली. यापैकी एक गुरखा होता श्यामसिंग, यानेच रघुला सोसायटीत येताना आणि बाहेर जाताना बघितलं होतं. दुसऱ्याचं नाव होतं कृपाल सिंग. जयकर रघुसह वर आले आणि त्यांनी ब्लॉकची बेल दाबली. आतल्या एका शिपायानं झटकन दरवाजा उघडला. जयकर आत आले आणि अगदी शांतपणे रघुला म्हणाले, रघु, तू पूर्णपणे खरं बोलतोयस याबद्दल माझी खात्री झाली आहे. आता माझ्या प्रश्नांची नीट उत्तरं दे. जयकर आवश्यक त्या मुद्द्यापर्यंत येऊन पोहोचले होते. ब्लॉकवर आल्यानंतर रघुनं तो रोज जे काही करायचा ते सारं काही करून दाखवलं होतं. सकृत दर्शनी जयकरांना ते पटलंही होतं. अर्ध्या पाऊण तासात रघुचं ब्लॉकमधील काम संपतं हे त्यांनी प्रत्यक्ष पडताळून बघितलं होतं. जयकर या निष्कर्षापर्यंत येऊन पोहोचले होते की रघु खुनी नसावा. परंतु रघुभोवती एकूण तीन प्रश्नांचं एक रहस्यमय चक्र फिरत होतं. माहीम पोलिसांच्या दृष्टीनं एकूण तीन प्रश्न होते. एक म्हणजे रघुनं वाहनं न धुणं, श्रीरंग बरोबर खोटा निरोप पाठवणं आणि आई बहिणीला कामासंबंधी खोटी माहिती देणं. या तिन्ही गोष्टीतील रघुचा खोटेपणा सिद्ध झाला होता आणि यातील खरेपणा समजल्यानंतर रघुचा संशय बराचसा कमी होणार होता. तोपर्यंत हे रहस्यमय चक्र रघुभोवतीच फिरत राहणार होतं. या तीन प्रश्नांबरोबरच जयकरांसमोर आणखीन एक प्रश्न होता. ज्या रघुकडे महिनाअखेर वीस पंचवीस रुपये शिल्लक राहत नव्हते त्या रघुकडे महिनाअखेर तेही पंचवीस तारखेला सहाशे सत्तर रुपये कुठून आले? आणि मुख्य म्हणजे तो जेव्हा पकडला गेला तेव्हा एवढी रक्कम त्याच्याकडे सापडली होती. त्या अर्थी पकडण्यापूर्वीही त्याच्याकडे काही ना काहीतरी पैसे असलेच पाहिजे. ही रक्कम रघुनं आणली तरी कुठून? हे रहस्यमय चक्र होते. जयकरांचा प्रश्न ऐकून रघु काहीसा कावराबावरा झाला. एका क्षणात त्याचे डोळे पाण्यानं भरून आले. तो दीनपणे म्हणाला, साहेब, मी तुम्हाला खरं काय तेच सांगितलं आहे. तसंच आताही सांग. रघु, पंचवीस तारखेला सकाळी तू इथलं काम आटोपल्यानंतर कुठे गेलास? आशाबाईंकडे डबा द्यायला. त्यानंतर? जयकरांनी पटकन विचारलं तसा रघु गांगरला. हा रघु, जयकरांनी आवाज चढवला, हे अ वगैरे मला आवडत नाही. हं, पुन्हा अ केलंस तर दोन मुस्कटच मारीन. आशाबाईंकडून बाहेर पडल्यानंतर तू कुठे गेलास? माझ्या मित्राच्या घरी, श्रीरंगकडे. हा श्रीरंग कोण? तो कुठे राहतो आणि त्याच्याकडे तू का गेला होतास? साहेब, श्रीरंग आमच्या कारखान्यात कामाला आहे. तो रुपारेल कॉलेजजवळ राहतो. पंचवीस तारखेला मला कामावर दांडी मारायची होती म्हणून मी त्याला सांगायला गेलो होतो की मी आज कामावर येणार नाही म्हणून, माझं पोट दुखतंय.
पोट दुखत होतं तर तू डॉक्टरकडे गेलास काय? साहेब, तसं नाही, माझं पोट दुखत नव्हतं. मला गुरुवारी पिक्चर बघायचा होता. तो शेवटचा दिवस होता म्हणून मी कामावर दंडी मारली. कुठला पिक्चर, कुठे आणि किती वाजता बघितलास? साहेब, बरखाला हकीकत बघितला, तीनचा शो. हिरो हिरोईन कोण आहेत त्याच्यात? जितेंद्र आणि जयाप्रदा. साहेब, शेवटचा दिवस होता तो. कसंही करून मला तो पिक्चर बघायचाच होता. दुसऱ्या दिवशी बलिदान लागणार होता. आताही प्रश्न सुटत नव्हता. जिथं श्रीरंगचा उल्लेख झाला तिथपर्यंत तरी रघु खरंच बोलत असल्याचं समजत होतं. परंतु रघु खरोखरच पिक्चरला गेला होता का? पंचवीस तारखेला संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास रघु घरी गेला होता. जर तो तीनच्या शोला गेलाच असेल तर सिनेमा संपल्यानंतर साडेसहा वाजता तो जेव्हा घरी आला तेव्हा तो धरला गेला हे अगदी उघड होतं. पण या निमित्ताने एक प्रश्न असा होता की श्रीरंगकडून रघु आपल्या घरी आला आहे, नऊ वाजता तो घरातून बाहेर पडला आहे, ही वेळ अगदी महत्त्वाची होती. नऊ ते तीन या काळात रघु कुठे गेला होता, काय करत होता? रघुकडे रोखून पाहत जयकरांनी विचारलं, रघु मला चटकन सांग, श्रीरंगला निरोप दिल्यानंतर सकाळी नऊ ते दुपारी तीन म्हणजे पिक्चरला जाईपर्यंत तू कुठे होतास? आणि तू म्हणतोस त्याप्रमाणे तुझ्याकडे महिनाअखेरीस पंचवीस रुपये पण शिल्लक राहत नाहीत. तर पंचवीस तारखेला जेव्हा माहीम पोलिसांनी तुला धरला त्यावेळी तुझ्या खिशात सहाशे सत्तर रुपये कुठून आले? आता रघु गडबडला. तो थरथर कापू लागला. त्याने हात जोडले. जयकरांचा स्टाफ पण चकित झाला. ही सहाशे सत्तर रुपयांची भानगड त्यांना प्रथमच कळत होती. खुद्द कामतही चकित झाले. कुतूहलाने ते रघुकडे बघू लागले. रघु दीनपणे जयकरांना म्हणाला, साहेब पाया पडतो तुमच्या, खरंच सांगतो साहेब, त्या दिवशी मी चक्री खेळलो, चक्रीतच मला पैसे मिळाले. तुला चक्रीत पैसे मिळाले? अरे वा, मोठा भाग्यवान दिसतोस. कुठे खेळलास तू चक्री? माहीमच्या कापड बाजारात, गोविंदच्या धंद्यावर. साहेब, साडेसात वाजता मी तिथे गेलो. त्या दिवशी काय झालं कोणास ठाऊक, पण माझं नशीब जोरावर होतं. मी जसा जसा खेळत होतो तसतसा जिंकत होतो. दुपारी दोन अडीचपर्यंत मी जवळजवळ सहाशे रुपये जिंकलो होतो. मग मी तिथे जास्त वेळ थांबलो नाही. खरं म्हणजे मी जेव्हा तिथे खेळायला जातो तेव्हा तेव्हा मी हरतो, पण त्या दिवशी मी जिंकलेलो पाहून सर्वांना आश्चर्य वाटलं. अडीचच्या सुमारास मी तिथून बाहेर पडलो. बाहेरच्या मुसलमानाच्या हॉटेलात बिर्याणी खाल्ली आणि सरळ टॅक्सीनं बरखाला आलो. मला त्या दिवशी हकीकत बघायचा होता, कारण दुसऱ्या दिवशी बलिदान लागणार होता ना. सिनेमा संपल्यानंतर तू काय केलंस? सव्वा सात साडेसहाच्या सुमारास मी घरी आलो. घरी आल्यावर मला आईकडून समजलं की पोलीस मला शोधतायत आणि ते जानकीला, माझ्या धाकट्या बहिणीला घेऊन गेलेत. मी खूप घाबरलो साहेब. मला समजेना की पोलीस मला का शोधतायत ते आणि त्यांनी जानकीला बरोबर का नेले. मी गोंधळून उभा होतो तेवढ्यात पोलिसांनी मला पकडलं. बोलता बोलता रघु हुंदके देऊ लागला. जयकर विचार करू लागले.
की जर चक्रीमध्ये रघुला पैसे मिळाले असतील आणि तो जे सांगतोय ते खरं असेल तर तो बराचसा निर्दोष ठरत होता. आता रघुचे बोलणे पडताळून पाहणे भाग होते. आपल्या दोन शिपायांना उद्देशून ते म्हणाले, याला माहीमच्या कापड बाजारात घेऊन जा आणि तो जो कोण गोविंद आहे त्याच्याकडे चौकशी करा, त्याला इथे घेऊन या. तुम्ही गाडी घेऊन जा पाहिजे तर, रघुला बेड्या घालू नका. ते दोघे शिपाई रघुसह त्या ब्लॉकमधून बाहेर पडले. प्रतिभापासून माहीम कापड बाजार काय फार लांब नव्हता. आता जयकरांनी कामतांकडे बघत विचारलं, बोला कामत, तुम्हाला काय वाटतं? अजून काय ठरवता येत नाही सर. तो चक्री प्रकार खरा आहे का खोटा आहे ते माहिती नाही, आपल्याला चेक केलं पाहिजे. पण सर, तुम्ही ऑफिसमध्ये म्हणाला होतात की आरोपी नसावा रघु म्हणून, ते कुठल्या आधारावर? ऑफिसमध्ये मला रघु पन्नास टक्के आरोपी वाटत नव्हता, पण आता इथे माझी नव्याण्णव टक्के खात्री झाली आहे की हा खून रघुनं केला नसावा, खुनी कोणीतरी वेगळाच असावा. हे पहा कामत, जयकर क्षणभर थांबून पुढे म्हणाले, रघुला जर खरोखरच चक्रीत पैसे मिळाले असतील तर सकाळी नऊ ते अडीचपर्यंत तो कुठे गेला आहे समजून येतं, आणि त्यानंतर तो सिनेमाला गेला आहे. साहेब, तो सिनेमाला गेलो आहे असं म्हणतोय, पण तो खरंच गेला होता का? एका हवालदारांना शांतपणे विचारलं. तोही भाग बरोबर आहे. हकीकत सिनेमा बरखाला रघुनं खरोखरच बघितला का? मुळात तिथे हाच सिनेमा चालू होता का हे सर्व सहज समजेल. पण मला वाटतं की त्यानं सिनेमा बघितला असावा. आपल्याला सिनेमा बघायला मिळावा म्हणून तर त्यानं त्या दिवशी सकाळी श्रीरामच्या घरी जाऊन माझं पोट दुखतंय, मी आज कामावर येणार नाही अशी थाप मारली. म्हणजे त्याचा सिनेमाचा विचार पक्का होता. चक्री खेळण्याचा विचार होता की नाही ते आपल्याला माहीत नाही, पण आज आपण चक्री खेळू, त्या खेळामध्ये आपल्याला आज पैसे मिळतील मग सिनेमा पाहू असं त्यांनी नक्कीच ठरवलेलं नाही. त्याचा सिनेमाचा विचार मात्र पक्का होता. पण साहेब, एक मुरब्बी हवालदार म्हणाला, मर्डर करूनही चक्री खेळता येते की सिनेमा पण पाहता येतो. तुमचं म्हणणं बरोबर आहे. रघु मला संशयित का वाटत नाही ते सांगतो. सकाळी ऑफिसमध्ये मी जेव्हा केस पेपर्स पाहत होतो तेव्हा एक घटना अचानक घडली. म्हणजे ती घटना महत्त्वाची आहे असं मी म्हणणार नाही, केवळ योगायोग असू शकतो. मर्डरचे फोटो पाहत असताना माझ्या टेबलवरील चहाचा कप होता तो चुकून धक्का लागून पडला. कप उलटून टेबलावर चहा सांडला. तसं पाहता ही साधी घटना आहे, पण त्याचवेळी माझं लक्ष मर्डरच्या फोटोकडे गेलं. निर्मलाबाई जिथे पडली होती तिथेच दुधाचा कप पडलाय. लक्षात घ्या, दूध पण सांडलंय. क्षणभर थांबून जयकर पुढे म्हणाले, आपण या गोष्टीचा विचार करायला हवा की समजा रघुच खुनी आहे, त्याला निर्मलाबाईचा खून करायचा आहे, तर त्या दिवशी सकाळी रघुनं सगळी कामं आटोपली आहेत. इथं आल्यानंतर त्यानं सबंध घर झाडलं आहे, दूध गरम केलं आहे, पाव कापून बशीत ठेवला आहे, दुधाचा कप आणि पावाची बशी त्यानं निर्मलाबाईंसमोर ठेवली आहे, त्यांच्यासाठी त्यानं आंघोळीचं पाणी गरम करून बाथरूममध्ये बादलीत ओतून ठेवलं आहे, कपडे खुंटीला लावून ठेवले आहेत. हे तो सर्व कशासाठी करेल? खून करण्यापूर्वी ही कामं कशाला करायला पाहिजेत? फिंगरप्रिंटचं म्हणाल तर त्यात काही विशेष वाटत नाही. रघु या घराचा नोकर आहे. घरकाम करताना चार ठिकाणी त्याचा हात लागणं आणि त्या हाताचे ठसे उमटणं साहजिक आहे.
क्षणभर विचार करून जयकर पुन्हा म्हणाले, आपण सर्वांनी क्षणभर रघुला बाजूला ठेवू. रघु जर या प्रकरणात नाही तर मग कोण आहे? तुम्ही आरोपीला पकडू शकणार नाही? जयकरांनी आपल्या हवालदारांना उद्देशून विचारलं. साहेब, एक हवालदार म्हणाले, रघुला जर बाजूला ठेवलं तर आरोपी कोण आहे हे सहज समजतंय. होय साहेब, कामत म्हणाले, आपल्या इथेच आपल्याला समजते की आरोपी कोण असावा. अगदी बरोबर, जयकर दरवाजाकडे बोट दाखवत म्हणाले, आरोपी कोण असावा हे आपल्याला हा दरवाजाच सांगतोय. जयकरांचं हे म्हणणं अगदी खरं होतं. अगदी आरंभी ते जेव्हा या ब्लॉकमध्ये आले तेव्हा ब्लॉकला असलेलं जाळीचं दार पाहून ते क्षणभर चकित झाले होते. ते जाळीचं दार पाहूनच जयकरांच्या मनात असाही विचार आला होता की रघु जर या प्रकरणात आरोपी नसला तरीही आपल्याला आरोपी सहज सापडेल.